रावेर यावल मतदारसंघातील बाप्पाच्या मार्गावरील खड्ड्यांचे विघ्न दूर करा, हर्षा अनिल चौधरी यांची मागणी. लाडक्या बाप्पाचे आगमन काही दिवसानंतर येऊन ठेपले असून रस्त्यातील खड्ड्यामुळे विघ्न निर्माण होऊ शकते. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना बाप्पाची मूर्ती आणताना खड्ड्यामुळे कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षा पक्षातर्फे हर्षा अनिल चौधरी यांनी रावेर, फैजपूर, यावल येथील प्रशासनाला निवेदन दिले. गणेश आगमन आणि विसर्जन रस्त्यावरील रस्त्यांची लवकरात लवकर डागडुजी करावी अशी मागणी करण्यात आली. सदर प्रसंगी प्रहार यावल तालुकाध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, रावेर तालुकाध्यक्ष भरत लिधुरे, अल्पसंख्याक रावेर तालुकाध्यक्ष वसीम शेख, माजी सरपंच खेमचंद कोळी, फैजपूर शहराध्यक्ष मोहसिन शेख, विनोद कपले, सचिन झालटे, भिका टाकरी, उपसरपंच राकेश भंगाडे, प्रहार जनशक्ती पक्ष रावेर तालुका उपाध्यक्ष विनोद कोळी, प्रहार दिव्यांग तालुका उपाध्यक्ष शशिकांत पाटील, विकास पाटील, सचिन महाजन, अभिजित गायकवाड व समस्त पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. बघत रहा लेखनीशास्त्र न्यूज, रावेर तालुका प्रतिनिधी विनोद कोळी यांच्यासोबत. जय हिंद.